नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण घरी कसं करावं हे आज आपण पाहणार आहोत. दत्त जयंतीच्या या सप्ताहामध्ये जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण. साध्या सोप्या पद्धतीने मनोभावे कसं करायचं हे पाहूयात. गुरुचरित्र सारामृत हा ग्रंथ पाचवा वेद मानला जातो. ज्यांच्याकडून या पारायणाची सेवा होते ते खरंच खूप भाग्यवान असतात. अठ्ठावीस नोव्हेंबर वार शुक्रवार रोजी पारायणाला सुरुवात होत आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर या सप्ताहामध्ये आपल्याला ही सेवा करायची आहे. दत्त जयंती चार डिसेंबरला आहे, पण या पारायणात सात दिवस पारायण झाल्यानंतर आठव्या दिवशी पारायणाची सांगता केली जाते. तुम्हाला हे पारायण आपल्या घरात करायचं आहे. घरात हे पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही केंद्रात केलं तरी चालेल. केंद्रात सामूहिकरित्या पारायण केल्याने आपल्याला खूप जास्त लाभ होत असतो. ज्या घरात गुरुचरित्र पारायण होतं त्या घरात गृहदोष राहत नाही. ज्यांना अठ्ठावीस नोव्हेंबरच्या नंतर काही अडचणी येणार असतील तर त्यांनी अठ्ठावीस नोव्हेंबरच्या आधी पारायण करायचे. पण शक्य असल्यास अठ्ठावीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर या सप्ताहात पारायण करण्याचा प्रयत्न करावा, कारण या काळात दत्त महाराजांच्या सात्विक लहरी खूप मोठ्या प्रमाणात जागृत झालेल्या असतात असे मानले जाते. पण जर शक्य नसेल, अगोदर पारायण केलं तरी देखील चालेल. आता या पारायणाचे नियम पाहूयात. बऱ्याच महिलांचा प्रश्न असतो, महिला पारायण करू शकतात का? तर हो, हे पारायण प्रत्येक महिला करू शकते. प्रत्येक स्वामींच्या केंद्रात नव्वद टक्केंपेक्षा जास्त महिलाच असतात. फक्त नियम एवढाच आहे की मूळ गुरुचरित्र ग्रंथ महिलांनी पठण करायचा नाही, कारण त्या ग्रंथातील काही श्लोकांच्या पठणाने स्त्रियांच्या शरीराला हानी होऊ शकते असे मानले जाते. शास्त्रामध्ये तसे सांगितले गेलेले आहे. म्हणून महिलांनी मराठी प्राकृत ग्रंथ पठण करायचा आहे. हा ग्रंथ मूळ ग्रंथापेक्षा छोटा आहे, समजायलाही सोपा आहे. या ग्रंथात एकूण त्रेपन्न अध्याय आहेत. तुम्हाला जर केंद्रात पारायण करायचं असेल तर आपल्याला फक्त चौरंग आणि ग्रंथ घेऊन जायचं आहे आणि पारायणाला बसायचं आहे. पण घरात पारायण करायचं असेल तर पूजा मांडणी ही करायचीच आहे. पूजा मांडणी करत असताना दीप प्रज्वलित करून घ्यावा. सर्वप्रथम दिव्याची आपल्याला गंध, अक्षदा, फूल अर्पण करून पूजा करायची आहे. त्यानंतर चौरंग किंवा पाटावर लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरून त्यावर महाराजांची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. आपल्या डाव्या हाताला म्हणजेच महाराजांच्या मूर्तीच्या उजव्या हाताला आपल्याला एक कलश स्थापन करून घ्यायचा आहे. एवढी पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला समोर एक पाट ठेवून त्यावर ग्रंथ मांडायचा आहे.
ग्रंथालाही गंध, अक्षदा, फूल अर्पण करून पूजा करायची, दर्शन घ्यायचं आणि पठणाला सुरुवात करायची आहे. दररोज पठण करून झाल्यानंतर आपल्याला हा ग्रंथ असाच उघडा ठेवायचा नाही, तर आपल्याला नवीन एका वस्त्रामध्ये तो ग्रंथ झाकून ठेवायचा आहे. श्री गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायच्या आदल्या दिवशी आपल्याला एक गाय आणि चार कुत्रे यांना एक एक चपाती खायला द्यायची आहे. या ग्रंथाचे पठण करताना आपल्याला पूर्वेला किंवा पश्चिमेला तोंड करून बसायचं आहे. त्यानुसारच आपण पूजा मांडणी करायची आहे. प्रत्येक दिवशी ग्रंथ पठण करायला सुरुवात केल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला स्वामी स्तवन म्हणून घ्यायचं आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर एक माळ गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर एक वेळा अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे आणि मग अध्यायाला सुरुवात करायची आहे. दररोज आपल्याला हे सर्व पठण करून झाल्यानंतर, जप केल्यानंतरच अध्यायाच्या पठणाला सुरुवात करायची आहे. पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय वाचायचे आहे. दुसऱ्या दिवशी दहा ते एकोणीस, तिसऱ्या दिवशी वीस ते एकोणतीस, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस, पाचव्या दिवशी छत्तीस, सदोतीस, अडोतीस असे अध्याय आहेत. सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय आणि सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्नवा अध्याय. या पद्धतीने आपल्याला या संपूर्ण ग्रंथाचं पठण करायचं आहे. जर अठ्ठावीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर या कालावधीत तुम्हाला मासिक धर्म येणार असेल तर हे पारायण तुम्ही अठ्ठावीस तारखेच्या आधीच करून घ्यावं. जर तुम्हाला सप्ताहात हे पारायण करायचं असेल तर अडचण आल्यावर घरच्या एखाद्या व्यक्तीला ग्रंथ पठण करायला सांगितलं तरी देखील चालेल. जर एखाद्या महिलेला अठ्ठावीस नोव्हेंबरला मासिक धर्माचा चौथा दिवस असेल आणि तिला जर पारायण करायचं असेल तर एक दिवसापुरते दुसऱ्या व्यक्तीला ती पठण करायला सांगू शकते आणि दुसऱ्या दिवसापासून ती स्वतः पठण करू शकते. तसं केलं तरी देखील चालतं. हे पारायण करत असताना आपल्याला दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत पठण करायचं नाही, कारण ही स्वामी महाराजांची भिक्षेची वेळ असते. बाकी वेळेत तुम्ही पठण करू शकता. तुम्ही पहाटे चार वाजेपासून ते दुपारी चार वाजेपर्यंत पठण करू शकता. तुम्ही केंद्रात पठण करताना समोर जर माईकवर पठण केलं जात असेल तर फक्त तुम्ही ग्रंथावर बोट ठेवावं असं सांगितलं जातं, तसं करू नका. तुम्ही स्वतः पठण करा. आपल्याला आपला ग्रंथ स्वतः पठण करायचा आहे. या ग्रंथाचे पठण केल्यावर खूप दिव्य अनुभव येतात. अनेक भक्तांना हे अनुभव आले आहेत. तुम्ही जर एकदा पारायण केलं तर तुम्ही प्रत्येक वर्षी पारायण कराल.
इतकी ताकद या पारायणामध्ये आहे. हे पारायण सुरू केल्यानंतर आपल्या घरात मांसाहारी पदार्थ आपल्याला बनवायचे नाही, ते कडकडीत आपल्याला वर्ज्य करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला परअन्न देखील सेवन करायचं नाही. हे सात दिवस आपल्याला ब्रह्मचर्य पालन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला गादीवर झोपायचं नाही. सात दिवस डाव्या कुशीवर झोपायचं आहे. सात दिवसाचं हे पारायण करत असताना पठणाच्या वेळी आपल्याला काळं वस्त्र परिधान करायचं नाही. पुरुषांनी कमरेला बेल्ट वगैरे लावायचा नाही. हे सात दिवस आपल्याला परअन्न खायचं नाही. हॉटेलचं अन्न देखील खायचं नाही. हे सात दिवस एकच धान्य खायचं आहे. जर तुम्ही गव्हाची चपाती खात असाल तर सात दिवस चपातीच खा. ज्वारीची भाकरी खात असाल तर ज्वारीची भाकरी सात दिवस खा आणि बाजरीची भाकरी खात असाल तर सात दिवस फक्त बाजरीची भाकरीच खायची आहे. त्यानंतर आपल्याला भात, डाळ हे पदार्थ टाळायचे आहेत. कांदा लसूण आपल्याला वर्ज्य करायचा आहे, कारण कांदा लसूण हे दोन्ही पदार्थ खूप तामसिक आहेत. आपल्याला हे नियम फक्त सात दिवस पाळायचे आहेत. त्यामुळे आपण हे नियम सहजपणे पाळू शकतो आणि हे नियम पाळल्याने आपल्या आरोग्याला देखील ते फायद्याचेच आहेत. अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने पण अगदी मनोभावे, श्रद्धेने, विश्वासाने आपल्याला हे सात दिवसांचे गुरुचरित्र पारायण करायचे आहे. मी दिलेली ही सर्व माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.